Hello everyone, welcome to my EARTH KIDS channel. वर्ग चौथा, परिसर अभ्यास भाग एक, प्रकरण एक, प्राण्यांचा जीवनक्रम. पिल्लांना जन्म देणाऱ्या काही प्राण्यांची नावे सांगा. उत्तर, पिल्लांना जन्म देणाऱ्या प्राण्यांची नावे शेळी, मांजर, गाय, म्हैस, वाघ इत्यादी आहेत. अंडी देणाऱ्या काही पक्ष्यांची नावे सांगा. उत्तर, अंडी देणाऱ्या पक्ष्यांची नावे कोंबडी, कबूतर, चिमणी, कावळा इत्यादी आहेत. अंडी देणाऱ्या काही प्राण्यांची नावे सांगा. उत्तर, अंडी देणाऱ्या काही प्राण्यांची नावे साप, मगर, पाल, सरडा इत्यादी आहेत. शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? उत्तर, शेळीच्या पिल्लाला kardu म्हणतात. गाईच्या पिल्लाला काय म्हणतात? उत्तर, गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात. म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात? उत्तर, म्हशीच्या पिल्लाला रेडकू म्हणतात. अंडी उबवणे म्हणजे काय? उत्तर, अंड्याला ऊब देण्यासाठी कोंबडीने अंड्यावर बसून राहण्याला अंडी उबवणे म्हणतात. अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, उबेची गरज असते. अंड्यातील पिल्लू बाहेर कसे येते? उत्तर, अंड्यातील पिल्लाची वाढ पूर्ण झाल्यावर पिल्लू अंड्याचे कवच फोडून बाहेर येते. कोंबडी पिल्लांची काळजी कुठपर्यंत घेते? उत्तर, पिल्ले थोडी मोठी होईपर्यंत काळजी घेते.
कोंबडी आक्रमक केव्हा होते? उत्तर, जेव्हा कोंबडी अंडी उबवते तेव्हा ती आक्रमक होते. प्राणी आणि त्यांचे पिल्लू यांच्यामध्ये सारखेपणा आहे का? प्राणी आणि त्यांचे पिल्लू यांच्यामध्ये सारखेपणा आहे. फुलपाखराची अळी आणि फुलपाखरू यांच्यामध्ये फरक आहे का? उत्तर, होय, खूप मोठा फरक आहे. फुलपाखरांचे जीवन कोणाच्या सानिध्यात जाते? उत्तर, फुलपाखरांचे जीवन वनस्पतींच्या सानिध्यात जाते. फुलपाखराची वाढ होताना कोणत्या चार अवस्था असतात? उत्तर, फुलपाखराची वाढ होताना अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. कोणत्या अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो? उत्तर, प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. महाराष्ट्रामध्ये कोणत्या नावाचे फुलपाखरू मोठ्या प्रमाणात आढळते? उत्तर, महाराष्ट्रामध्ये बिबळ्या कडवा नावाचे फुलपाखरू मोठ्या प्रमाणात आढळते. बिबळ्या कडव्याची मादी कुठे अंडी घालते? उत्तर, बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडी घालते. बिबळ्या कडव्याच्या अंड्यांमधून किती दिवसांनी अळी बाहेर पडते? उत्तर, बिबळ्या कडव्याच्या अंड्यांमधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात? उत्तर, फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. सुरवंट अंड्यामधून बाहेर पडताबरोबर काय करतो? उत्तर, ज्या पानावरील अंड्यांमधून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. कात म्हणजे काय? उत्तर, शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण म्हणजे कात होय.
सुरवंटाचे कात टाकणे म्हणजे काय? उत्तर, जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते, ती ढगळ असते. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो, त्याला कात टाकणे म्हणतात. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत किती दिवस असते? उत्तर, बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असते. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत असताना किती वेळा कात टाकते? उत्तर, बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत असताना चार वेळा कात टाकते. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट काय करतो? उत्तर, शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे किती दिवस असतो? उत्तर, कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे अकरा ते बारा दिवस असतो. कोशावस्थामध्ये असताना बिबळ्या कडवा काय खातो? उत्तर, कोशावस्थामध्ये असताना बिबळ्या कडवा काहीही खात नाही. बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण कुठे होते? उत्तर, बिबळ्या कडव्याची वाढ कोशावस्थामध्ये असताना पूर्ण होते. कोशाच्या आवरणातून फुलपाखरू केव्हा बाहेर येते? उत्तर, कोशाच्या आवरणातून फुलपाखरू पूर्ण वाढ झाल्यानंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. फुलपाखराला किती पाय असतात? उत्तर, फुलपाखराला सहा पाय असतात.
निरनिराळ्या प्रकारच्या फुलपाखरांमध्ये सुरवंट बाहेर येण्याचा काळ कसा असतो? उत्तर, निरनिराळ्या प्रकारच्या फुलपाखरांमध्ये सुरवंट बाहेर येण्याचा काळ कमी जास्त असतो. सर्व सुरवंट सारखे असतात का? उत्तर, सर्व सुरवंट सारखे नाही. सर्व सुरवंट निरनिराळ्या रंगाचे असतात. धान्याच्या डब्यात किडे का होतात? उत्तर, कीटकाच्या मादीने या धान्यात अंडी घातलेली असतात. ती आपल्याला दिसू शकत नाही. त्यांचा आकार खूप लहान असतो. डब्यातील हवा आणि ऊब त्या अंड्याच्या वाढीला पुरेशी असते, म्हणून धान्याच्या डब्यात किडे होतात. कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला किती दिवस लागतात? उत्तर, कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला वीस ते बावीस दिवस लागतात.